नमस्कार मित्रांनो, शिंदे ॲग्रो फार्ममध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, हे सर अ, नगरवरून आपल्या फार्मवर आलेत. तर अ, सरांनी ब्लॅक ऑस्ट्रॉलची पिल्लं घेतलेत. तर अ, सरां सर तुमचं नाव सांगा आणि तुम्हाला पिल्लांची क्वालिटी कशी वाटली?
नमस्कार, आम्ही अहिल्यानगरमधून आलेलो आहे आणि आम्ही बाबासाहेब जपे, विशाल चोबे आहेत.
हं, हं,
तर पिल्लांची क्वालिटी एक नंबर आहे आणि सरांची आमची ओळख अ, जुनीच असल्यामुळं आणि त्यांचा परिचय आम्ही ठिकठिकाणी घेऊन त्यांचं क्वालिटी बिलिटी काम चांगलं असल्यामुळं आम्ही अंड्यासाठी ब्लॅक ऑस्ट्रॉलचीच निवड केली आणि ब्लॅक ऑस्ट्रॉलची अंड्याला मागणी जास्त, म्हणजे अ, अंडी जास्त देते ना, त्याच्यामुळे ब्लॅक ऑस्ट्रॉल आम्ही घेऊन चाललो.
हं, हं. तर अ, सर म्हणजे तुम्ही आधी पण दुसरीकडे म्हणजे हे प्रकल्प केला होता, तिथली क्वालिटी आणि तुम्हाला इथली कसं वाटते?
अ, आम्ही दुसरीकडे घेतले पण आम्हाला अंड्याला काय एवढं हे नाही भेटलं. अ, मग आम्हाला ब्लॅक ऑस्ट्रॉल सरांनी सांगितलं की ब्लॅक ऑस्ट्रॉल घेऊन जा तुम्ही आणि आम्ही बाकीकडे चौकशी केल्यानंतर ब्लॅक ऑस्ट्रॉलला अंड्याला अ, अंडी जास्त देते ना कोंबडी, तर त्याच्यामुळे मग आम्ही ब्लॅक ऑस्ट्रॉल निवडली.
हं, हं. हां हां. तर पक्ष्यांची क्वालिटी कशी वाटते सर तुम्हाला?
पक्ष्यांची क्वालिटी पण एक नंबर आहे.
हं. आमच्या फार्मवर आले ते सर, कसं वाटलं तिथं सगळ्या ब्रीड बघून तुम्हाला?
फार्म फार्मवर पण एक एक क्वालिटीचे सर्व सर्व प- पक्षी एक नंबर क्वालिटीचे पक्षी आहेत सगळे आणि सर्व प्रकारच्या जाती बघा बघण्यासारख्या आहेत.
हं, हं. हो, तर बघू शकता पक्षी. धन्यवाद सर.
धन्यवाद.